आरक्षण धोक्यात आल्याने निराश होऊन लातूर जिल्ह्यात येतात आत्महत्या केली नाही आता ते काय झालं मला पक्कं नाही माहिती कशाच्या संदर्भात हे काय परंतु मात्र एक सांग मी वर गरिबांच्या लेकराला मग तो मराठी असो किंवा ऑफिसचा असो आपण आत्महत्या करू करू नका आपण काय असतं एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागे कोणी बघत नाही ते आम्ही बघून येत आम्ही ते बघतो हे नेत्यांचं काय असतं हे कसं पण भळकी देत आणि काही गुरु नाते आणि त्याच्यावर राजकारण करते एकदा येते भेटून जाते पाठणात फिरते पुन्हा कोणाही लोक दिसत नाहीत आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते त्यामुळं कुठल्याही बांधवाने असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल कोणी आत्महत्या करू नका कारण दुःख हे कुटुंबाला झालेलं असतं फक्त बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावर आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आणि सहभागी असतात छगन भुजबळ मंत्री पंकजा मुंडे धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी बेटाळून यावर भुजबळ राजकारण करते ते कसर्व करतो ते सर्वच करतो ते कसं राजकारण करतो लोकांचं लेपोबाळ गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड पडलं याची काय शिकायदे नसतात ते पण राजकारण करतो भुजबळ आणि मराठा आने है कि OBC ACBC पुले को नेते आणि ने लोकप्रतीनं सवाल केलाय की तुम्हाला ओबीसी आरक्षण असल्यास एसीबीसी दहा टक्के किंवा एडब्ल्यू दहा टक्के आणि खुल्या वर्गाचं आरक्षण नको आहे का असा प्रश्न केला मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी ने प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे एसीबीसी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना द्यावं कारण जी मागास सिद्ध जात झाली जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्केच्या आत घ्यावं लागते असा कायदा मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निघष त्याचे की ती जात मागास सिद्ध असायला लागते तर मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे पण जी जात मागास सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं तर मग आम्हाला मराठ्यांचे नेते त्याला प्रश्न विचारावा एसीबीसी च दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं पन्नास टक्क्याच्या वरच दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय हे स्पष्ट मराठीच्या नेत्यांनी सांगावं तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसी च पाहिजे पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे हे उत्तर त्याला द्या दे। त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशोषित लोकांनी याचं उत्तर द्यावं लोकांकडून अपेक्षा नाही तर थेट आरोप अरे मी अशिक्षित अशिक्षित ये काय तू तर रटकुंडे ला आला ना ला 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 तुला तर तू तर मेटा कुठे आलाय बा मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार करून चांगला माहिती मी सुशिक्षित ये अशिक्षित आहे त्याला चांगला माहिती चांगलं म्हणजे ते पण हुशार आहे त्याला चांगला माहिती पोरग आहे पण किती डोकेबाजी त्यालाही चांगला माहिती परंतु आता सुशिक्षितलाच उत्तर मागितले तर आमदार खासदार मंत्री नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं दहा टक्के एसीबीसी आरक्षण आम्हाला पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं कारण आपण दहा टक्के मागासिद्ध झालेले मागासिद्ध झालेली जात म्हणजे एसी बी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं आणि त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसी च दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेले की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार शिक्षणातून बाहेर पडणार आहेत म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका मराठ्यांची जात टक्के मागा सिद्ध झाली ते एसीबीसी आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे ते आम्ही घ्यायला तयार आहेत पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसी च दहा टक्के आरक्षण आम्हाला नको स्पष्ट सांगा प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडे अजेंडा नाहीये तुम्ही काम आहात गरीब मराठ्यांसाठी नाही ते सगळं गरीबांना माहिती माझ्या मी कोणासाठी करतोय काय करतोय परंतु छत्रपतींच्या वंशात असो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश असो यांचा मी आदर करतो आणि काय करत राहील फक्त एकच अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंश आहेत किंवा तुमच्या तोंडून तरी एका जातीकडून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको तुम्ही सगळ्या जातींना साथ धरलं पाहिजे कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशी घेत एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे बाकी मी काय बोलत नाही सरसकट आरक्षण अशक्य आहे हा ज्या कोर्टात टिकणार नाही असे प्रवीण गायकवाड